नमस्कार, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला पण उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलाय का? तर आज मी तुमच्यासाठी उपवासाची एक छान अशी रेसिपी आणलेली आहे आणि त्या रेसिपीचं नाव आहे उपवासाचा bundosa. चला तर मग बनवूया. सर्वात आधी आपल्याला घरातली एक वाटी सेट करून घ्यायची आहे आणि याने सर्व साहित्य घ्यायचे आहे, म्हणजे आपलं प्रमाण चुकणार नाही, रेसिपी छान होईल. इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. आता त्याच वाटीने मी इथे पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही भगर टाकून घ्यायची आहे आणि त्याचसोबत साबुदाणा पण घ्यायचा आहे टाकून. तुम्हाला हवं तर हे तुम्ही भाजून पण घेऊ शकता. आता ह्याला आपण बारीक पावडर मिक्सरमध्ये करून घेणार आहोत याची. तर हे बघा, इथे मी बारीक पावडर करून घेतलेली आहे, अशी आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपण ज्या वाटीने भगर आणि साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि हे दही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी आपण टाकणार आहोत. आता हे पुन्हा आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा, इथं मी असं घट्टसर हे बॅटर दळून घेतलेलं आहे. आपण जसं इडली आणि डोश्याला बॅटर बनवतो त्या प्रकारचं हे आपण बॅटर बनवून घ्यायचं आहे त्या पद्धतीचं. आता हे सर्व बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर हे बघा, सर्व बॅटर मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे चमच्याने आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला 10 मिनिटं झाकून रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. बॅटर रेस्ट होस्तोवर आपण डोशासोबत खाण्यासाठी एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्याचबरोबर आपल्याला 5-6 इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी 2 चमचे दही टाकलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये खोबरं पण टाकू शकता. चवीनुसार आता मीठ टाकून घेऊया. आता यामध्ये थोडेसे पाणी टाकून आपण याची मिक्सरला पातळ अशी चटणी बनवून घेऊया. तर हे बघा, उपवासाची झटपट चटणी आपली तयार झालेली आहे. मी अशी घट्टसर बनवून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. ही चटणी उपवासाच्या सर्व पदार्थांसोबत खायला छान लागते. आता ही एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत.
आता आपण या चटणीवर टाकण्यासाठी एक फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक पातेले ठेवलेले आहे आणि याच्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकणार आहे. आता यामध्ये आपल्याला तेल गरम झालं की 1 चमचा जिरे टाकायचे आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर तुम्ही तूप किंवा तेल गरम करून त्याची फोडणी या चटणीवरती टाकू शकता. हवी असेल तर तुम्ही चटणी बिना फोडणीची पण खाऊ शकता, पण पचायला हलकी जावी म्हणून आपण ही जिऱ्याची फोडणी त्याच्यावरती टाकणार आहोत. आता आपण जी जिऱ्याची फोडणी बनवलेली आहे ती आपण या चटणीवरती टाकून घेतलेली आहे. आता ही आपल्याला चमच्याने याच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपली चटणी रेडी झालेली आहे. पीठ आपले मस्त रेस्ट झालेले आहेत. आपण बघूया. हे बघा, पीठ मस्त फुललेलं आहे. भगर आणि साबुदाण्याने पाणी शोषून घेतलेलं आहे आणि पूर्वीपेक्षा याला जास्त घट्टपणा आलेला आहे. असंच बॅटर आपल्याला डोशासाठी पाहिजे. आता या बॅटरमध्ये मी इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, त्या याच्यामध्ये टाकू आणि 1 चमचा जिरे मी इथे टाकलेले आहे. तुम्हाला चालत असेल तर टाका, नाही तर स्किप करा. त्याचसोबत आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ ॲड करायचे आहे. आता आपल्याला यामध्ये 2 चिमूटभर सोडा टाकायचा आहे. या सोड्यामुळे हे बॅटर एकदम हलकं होईल आणि आपला बन डोसा पण खूप जाळीदार बनेल. आता हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे हे सर्व याच्यामध्ये. तुम्हाला सोडा टाकायचा नसेल तर तुम्ही हे बॅटर रात्री भिजत ठेवू शकता आणि सकाळी हे उपवासासाठी हे बन डोसे बनवू शकता. आता हे सर्व चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. असं गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला चमच्याने असे तेल टाकून घ्यायचे आहे आणि संपूर्ण पॅनला हे तेल असे लावून घ्यायचे आहे. आता हे बॅटर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पळीने या पॅनमध्ये असं हळूवार सोडायचं आहे. मी तुम्हाला या बॅटरचा एकच मोठा बन डोसा बनवून दाखवत आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही छोटे छोटे पण बनवू शकता. हे बघा, सर्व बॅटर मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला लो फ्लेमवर हा डोसा तयार होऊ द्यायचा आहे.
5 मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया. आपला डोसा इथे मस्त झालेला आहे. आता हा आपण हळूवार इथं असा कडा सोडून पलटून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपला डोसा भाजला गेला आहे. आता दुसरी साईड पण आपण 2 मिनिटं भाजून घेणार आहोत. साईडने थोडंसं तेल आपण टाकून घेणार आहोत. इथे दुसरी साईड पण आपली भाजून झालेली आहे. झाकण न ठेवता आपल्याला दुसरी साईड भाजून घ्यायची आहे. हे बघा, किती छान आपला डोसा इथे तयार झालेला आहे, किती फुलला पण आहे. हे बघा, असं आपल्याला दोन्ही साईडनी मस्त भाजून घ्यायचं आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा आपला बन डोसा झालेला आहे, किती फुलला आहे ते. हे बघा, आता आपण चाकूने याचे असे 4 कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे. तर हे बघा, एक पीस मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान झालाय तो बन डोसा. हे बघा, मध्ये पण मस्त शिजलाय आणि मस्त फुलला पण आहे. तर फ्रेंड्स, उपवासाचा हा नवीन पदार्थ तुम्ही एकदा नक्की बनवा, खूप छान लागतो खायला. आणि आजची ही उपवासाची नवीन रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.